मधून अनेक समाजोपयोगी कामं करतो, तर ही कामं लोकांपर्यंत पोहोचावीत आणि लोकांना जर आमच्या क्लबच्या माध्यमातून या कामांमध्ये
तर याप्रमाणे मी 23-24मध्ये जे काही कामं आम्ही केली त्याचा थोडासा आढावा घेतो. रोटरीमध्ये आम्ही समाजोपयोगी आणि समाजासाठी समाजामध्ये सकारात्मक जाणीव व्हावी असे काही कार्यक्रम नेहमीच करत असतो. आणि रोटरीचे जे सदस्य असतात ते नेहमी समाजातील मान्यवर असे यशस्वी लोक ही रोटरीचे सदस्य असतात. तर गत वर्षामध्ये आम्ही उल्लेखनीय कार्यक्रम म्हणजे एक मेडिकल इक्विपमेंट बँक, याच्यामध्ये आम्ही व्हीलचेअर, त्यानंतर फाउलर बेड, क्रचेस असे जे काही गोष्टी आहेत त्या नॉमिनल भाडेतत्वावर आम्ही लोकांना उपलब्ध करून देतो आणि रत्नागिरीमध्ये जवळजवळ शेकडो लोकांना याचा फायदा गेले 2 वर्ष होत आहे. दुसरं एक आपल्याला उल्लेखनीय कार्य आम्ही केलं म्हणजे जेलमध्ये जे कैदी आहेत त्यांच्यासाठी आपण व्हीलचेअर आणि त्यांना एक स्ट्रेचर हवं होतं ते उपलब्ध करून दिलं. आणि जे तुरुंग अधीक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यासाठी एक लेक्चर ठेवलं होतं. म्हणजे ते जे आमच्या सावंतवाडी क्लबचे अध्यक्ष आहेत ते त्यावेळेला आले होते आणि त्याचाही एक त्या कैद्यांना एक चांगला उपक्रम म्हणून फायदा झाला. दुसरा उपक्रम म्हणजे आम्ही साधारणपणे 7-8 व्यक्तींना गरजू अशा व्हीलचेअर्स प्रदान केल्या. त्यानंतर दुसरे वैद्यकीय शिबिर आपण ग्रामीण भागामध्ये घेतो. त्या ठिकाणी जवळजवळ 300-350 लोकांना आणि निरनिराळे नामवंत डॉक्टर्स त्याच्यामध्ये असतात. त्यामध्ये आमचे रोटरीचे सदस्य असतात किंवा रत्नागिरीतले डॉक्टर्ससुद्धा असतात. दुसरी गोष्ट म्हणजे आज आपल्याला आवश्यक आहे ते वृक्षारोपण, त्याचंही आम्ही नेहमी रोटरीमध्ये प्राधान्यक्रमाने ते करत असतो. तेही आम्ही गेल्या वर्षीसुद्धा केलं होतं. आणखीन एक उल्लेखनीय कार्यक्रम समाजासाठी म्हणता येईल तो कॅन्सर सिम्पोजियम. कॅन्सर हा असा रोग आहे जो म्हणजे कुणाकडे नकळतपणे येत असतो, पण तो त्याचं अर्ली डिटेक्शन कसं व्हावं याच्यासाठी लंडनचे आपल्या इथले रत्नागिरीतील डॉक्टर रवी सावंत तिकडे मँचेस्टर क्लबला आहेत, तर त्यांच्याबरोबर आपण एक सहयोगाने इथे याचा कॅन्सर सिम्पोजियम कार्यक्रम केला होता आणि तो नंतर आता यूट्यूबवर सुद्धा अवेलेबल आहे. त्यानंतर मग शाळांसाठी विद्यार्थ्यांसाठी गणवेश वाटप, त्यानंतर निर्माल्य संकलन भाटे बीचला आम्ही करत असतो. नेहमी भाटे आणि मांडवी दोन्ही बीचला आम्ही दरवर्षी करत असतो. युवकांसाठी जर म्हणायचं झालं तर आम्ही इंटरॅक्ट क्लबची स्थापना केली होती. त्यानंतर बॅडमिंटन स्पर्धा या गेल्या वर्षी आपण अरेंज केल्या होत्या आणि त्याच्यामध्ये सुद्धा उत्स्फूर्तपणे जवळजवळ 150 लोकांनी सहभाग घेतला.
त्यानंतर मुलांचं इंग्लिश सुधारण्यासाठी आपण एक इंग्लिश स्पीकिंग ह्याच्या त्यांचं वाढावं याच्यासाठी एसे कॉम्पिटिशन ठेवली होती. तीही सुद्धा आपण इंग्लंडमधल्या मँचेस्टर क्लबबरोबर ठेवली होती आणि इथून जे पेपर स्कॅन करून आम्ही 200 मुलांनी त्याच्यामध्ये भाग घेतला निरनिराळ्या शाळांमधून आणि त्याच्यापैकी जे 50 पेपर आहेत ते आपण तिकडे पाठवले होते इंग्लंडला आणि त्यांनी ते चेक करून त्याच्यामधल्या 10 विद्यार्थ्यांना पहिल्या बक्षिसं दिली त्यांच्याकडनं. याच्यामुळे काय झालं की मुलांना इंग्लिश सुधारणं, कारण इंग्लिश माध्यमामध्ये ते प्रवेश हे घेतात, शिक्षण घेत असतात, परंतु तरीसुद्धा कुठेतरी कमी राहते, तर ती सुधारावी म्हणून हा एक प्रयत्न केला आपण. अशा प्रकारे आम्ही विविध उपक्रम गेल्या वर्षामध्ये राबवले आणि आज आपण या प्रकारे रोटरीच्या याला उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि असेच निरनिराळे उपक्रम यावर्षीसुद्धा नवीन टीम राबवेल, त्याला आपण प्रसिद्धी देऊन ते जेणेकरून लोकांचा रोटरी त्यांच्यापर्यंत पोहोचेल त्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो.
7 एरियाज फोकस करते. त्या सपोर्टिंग एन्व्हायरमेंटमध्ये आपण पहिला प्रोजेक्ट घेणार आहोत रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि सोलर एनर्जी. ह्याच्यावर आपण एक 2 दिवसाचं 2 तासाचा एक सेमिनार आयोजित केलेला आहे. कारण आपण जे पाणी वापरतोय ते भविष्यातलं पाणी आहे आणि ते पाणी आपल्याला पुन्हा जमिनीत पाठवायची गरज आहे. म्हणून संपूर्ण टेरेसचं पाणी आपण विहिरींना बोरवेल रिचार्ज कशा करते याच्यासाठी आपला एक <clears throat> तो मेजर प्रोजेक्ट आहे. त्याच्यानंतर सोसायटी आणि ज्या गावागावातली घरं आहेत त्यांच्या ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत कसं करता येईल आणि प्लॅस्टिकचा कचरा जो गोळा आहे, घनकचरा निर्मूलन, ह्याच्यावर आपला दुसरा सेमिनार आम्ही घेणार आहोत. तर हे पर्यावरणाच्या दृष्टीतले दोन महत्त्वाचे प्रोजेक्ट आपले करणार आहोत. त्याच्यानंतर काही वेळेला आम्ही प्रोग्रामसाठी सीड बँक्स वगैरे देण्याचे निसर्गाच्या दृष्टीने प्रोजेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर मग सदृढ इकॉनॉमी आणि कम्युनिटी डेव्हलपमेंटमध्ये आमचे प्रोग्राम्स चालू असतातच, पण त्याच्यातला मेजर प्रोग्राम मला घ्यायचा आहे तो आम्ही MPSC UPSCसाठी काही लेक्चर्स आम्हाला अरेंज करायचे आहेत. आणि ज्या काही मुलांना असं वाटतंय की आपल्याला काही फिडिंग केल्याशिवाय आपल्याला जॉब मिळत नाही, तर त्या मुलांची जी निगेटिव्हिटी आहे ती दूर करण्यासाठी लोकली जे नॅचरल पद्धतीने नोकरीला जॉबला लागलेले आहेत तर त्यांना बोलवून त्या आपण इन्स्पायर मुलांना करण्यासाठी त्यांचा इंटरव्ह्यू अरेंज करायचा असं थोडंसं डोक्यात आहे. त्याच्यानंतर काही बिझनेस डेव्हलपमेंट लेक्चर्स, व्यसनमुक्ती असं इकॉनॉमी आणि कम्युनिटी डेव्हलपमेंटमध्ये आपल्याला काम करायचं आहे. मॅटर्नल आणि चाइल्ड हेल्थमध्ये आम्हाला एक सदृढ माता आणि बालकसाठी आम्ही कॅम्प अरेंज करणार आहोत. तिथे आमच्या क्लबच्या किंवा बाहेरचे जे गायनाकॉलॉजिस्ट असतील त्यांना बोलवून आम्ही <clears throat> ग्रामीण भागातले रुग्णात जी काही नोंद असेल त्यांना बोलवून असे कार्यक्रम 3-4 अरेंज करायचं असं आमचं मानस आहे.
वॉटर आणि सॅनिटेशनमध्ये सुद्धा आपण मगाशी रेन वॉटर हार्वेस्टिंग, त्याच्यानंतर काही घरगुती उपकरणं पाणी स्वच्छ करतील अशा प्रकारचं काम करणे, विहिरीवर जाळी बसवणे, वॉटर सोर्सेसपासून पाईप ते पाणी घरात पण आणणे, अशा प्रकारच्या काही प्रोजेक्टवर काम करायचा थोडासा मानस आहे आमचा. त्याच्यानंतर तुमचं आम्हाला महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी लागतो फंड. तर त्याच्यासाठी आम्ही फंड रायझिंगसाठी आम्ही काही प्रोग्राम्स करणार आहोत, त्यावेळी तुमचं सहकार्य असणं अपेक्षा आहे. म्हणजे काही एखादा एज्युकेशनल एक्सपो आपण अरेंज करणार किंवा 10वी 12वी झाल्यानंतर ॲक्च्युली कुठे जावं आणि कुठचे काही सोर्सेस उपलब्ध आहेत आणि कुठे उपलब्ध आहेत हे लोकांना पोचवण्यासाठी आम्ही एज्युकेशनल एक्सपो अरेंज करायचा विचार आहे. त्याच्यानंतर काही एखाद दोन नाटकांचा प्रयोग अरेंज करायचा आहे फंड रायझिंगसाठी. असे काही प्रोग्राम्स आम्हाला अरेंज करायचे आहेत की जेणेकरून आम्हाला समाजात काम करताना काही अडचणी येणार नाहीत. मॅक्झिमम आम्ही जे काही काम केल्यानंतर एखाद्या माणसासाठी जेव्हा आम्ही डोनेशन देतो त्याच्यामुळे एखाद्या माणसाचा फायदा होतो, पण ती जर बातमी झाली तर अजून कोणीतरी डोनेटर पुढे येऊन आपल्याला डोनेटर पण भेटतील आणि गरजूंची पण गरज भागेल. यासाठी आपल्याला आपल्याकडनं खूप अपेक्षा आहेत की जे आम्ही जे काही काम करू ते जे तुम्हाला भावेल ते त्याला पब्लिसिटी मिळावी. एवढं बोलून मी थांबतो.
देतो.
धन्यवाद.
आता आम्ही काय करणार, काय केलं आणि काय करणार आहोत यासंबंधी आपल्याला माहिती दिलेली आहे. आम्ही सगळ्याच गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचू शकत नाही किंवा सगळे ते गरजू आमच्याकडे पोहोचू शकत नाही, पण तुमच्या माध्यमातून कोणी काही गरज, कुठल्या गोष्टी गरज असेल तर तुम्ही जर आमच्यापर्यंत त्यांचा हे केला तर त्या गरजू व्यक्तीला आम्ही मदत करू शकतो आमच्या क्लबच्या आर्थिक स्थितीनुसार. तर आम्हाला तुम्हाला हेच पाहिजे की तुम्ही आम्हाला या कामी मदत करावी. आम्ही जे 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 प्रोजेक्ट करतो, प्रकल्प करतो किंवा ज्या मदत करतो त्याला जर प्रसिद्धी मिळाली तर देणगीदार कोण असतील तर आम्हाला ते देणगी स्वरूपात देऊ शकतात, कारण क्लबकडे काय कुठची आर्थिक फंड्स नसतात. आम्ही जे काय एकत्र हे काढतो तेथून आम्ही हे कार्यक्रम करत असतो. त्या मला विनंती आहे की आम्ही जे काय प्रोग्राम तुमच्या आम्ही पाठवू काही जे करतो, कारण आम्ही शाळेमध्ये वह्या पुस्तकं हे वगैरे ते आता सांगितलं हे देत असतो. कोण गरजू असेल त्याला काय व्हीलचेअर म्हणा हे म्हणा ते देत असतो. त्याला जर प्रसिद्धी मिळाली, इतर जर कोण गरजू असेल तर तुमच्या माध्यमात आम्हाला ते समजू शकेल आणि आम्ही त्या मदत करू शकतो, हे सांगायचं.
आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला मीडिया चॅनल पार्टनर्सची का गरज लागणार आहे, कारण आपण बेसिकली जे सगळे गरजू आमच्यापर्यंत पोहोचतील आणि दाते जे असतील तेही आमच्यापर्यंत पोहोचतील, जेणेकरून त्यांच्यामध्ये दुवा निर्माण करण्याचं काम क्लबतर्फे चांगल्या पद्धतीने आणि मोठ्या व्यापक स्तरावर करता येईल. आजही आमच्याकडे अनेक रिक्वायरमेंट्स येतात, त्या फुलफिल करत असताना आम्ही खाजगी कॉन्ट्रीब्युशन्स किंवा प्रत्येकाचं जे काही वैयक्तिक लिमिट्स आहेत त्याच्यातून करत असतो, पण त्याला मर्यादा भरपूर पडतात. जर आपली साथ मिळाली तर कदाचित अधिक तळागाळातले किंवा जे उपेक्षित लोक आहेत त्यांच्या रिक्वायरमेंट्स आमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपण अधिक चांगले डोनर्स किंवा जे देणारी मंडळी आहेत त्यांनाही माहीत नसतं की नेमकं कुठे कोणाला रिक्वायरमेंट आहे. या दोघांचा दुवा बनून जाईल आणि सगळ्या लोकांच्या आयुष्यात चांगला बदल आपण घडवू शकतो. या 1 जुलैपासून आमची कारकीर्द आता सुरू झाली आहे नवीन आणि रोटरीचं ट्रेडिशनप्रमाणे दरवर्षी फक्त एक वर्षासाठी ही कारकीर्द असेल. त्यामुळे पुढच्या 30 जूनला आमचा पायउतार होईल. त्याआधी जेवढं काही काम करणं शक्य असेल ते आमचा करण्याचा प्रयत्न राहील. तुमची जी काही मदत आम्हाला मिळेल ती लाख मोलाची असेल. Thank you so much.